नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज थोडा वेगळा विषय घेऊन मी आलो नाही. आपल्या सर्वांच्या समोर सध्या मुंबईचे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, तो विषय घेऊन मी आज तुमच्यापुढे आलो आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये गेले 2 ते 3 दिवसांपासून जे उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांचे समर्थक जे मुंबईत पोचतायत त्यांना तिथे राहणे, थांबणे किंवा खाणे पिणे, देहधर्म असेल, ह्या सगळ्यांच्या अनुषंगाने जी परिस्थिती उद्भवली आणि त्याचा त्या परिसराला वेढा असल्यामुळे जे काही प्रश्न निर्माण झाले त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात सुनावणी झाली. राज्य सरकारच्या समिती त्याबद्दल काम करत आहेत आणि सगळी परिस्थिती ढवळून निघाली. या उपोषणाला बसलेल्या किंवा तिथे उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गेलेल्या लोकांना पोळी, भाजी, भाकरी, चटणी, लोणचं, ठेचा, जे काय पाण्याच्या बाटल्या पोच करण्याचं काम महाराष्ट्राच्या काही भागातून करण्यात आलेलं आहे. आणि मराठा बांधवांनी आपल्या बांधवांसाठी जी तजवीज केली, जो पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्या समाजातून त्यांना धन्यवाद, आभार व्यक्त केला जात आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या न्याय हक्कासाठी, मागण्यांसाठी जे मराठा समाजामध्ये जाणीव जागृती करायचा प्रयत्न केला आहे तो सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आपल्या व्हिडिओचा आजचा विषय त्यांचं आंदोलन, त्या अनुषंगाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याची त्याच्यातल्या ज्या नोंदी आहेत, मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कापू किंवा कापा म्हणून त्यावेळेस कुणबी समाजाला ओळखलं जायचं, त्या अनुषंगाने आता प्रमाणपत्र देण्याची, दाखले देण्याची प्रक्रिया, विहित प्रक्रिया शासन निर्णयाच्या अनुषंगाने पुढे मार्गक्रमण करेल. न्यायमूर्ती शिंदे समिती आहे, तीसुद्धा त्यांचा अहवाल देतील. हे सगळे विषय आता हळूहळू एक एक टप्प्यावर पुढे पुढे जात राहतील. परंतु मागेसुद्धा हे आंदोलन झालं होतं, मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, जरांगे पाटलांनी बीडमध्ये किंवा आंतरवाली सराटी येथे आंदोलन केलं, तेव्हा पण काही चर्चा झाली, समितीच्या स्थापना झाल्या, कुणबी प्रमाणपत्र मिळायला लागले. आता हे मुंबईतील आंदोलन झालं आणि पुन्हा हा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. हे सगळं होत राहील, गरीब कुणबींना, कुणबी मराठ्यांना न्याय मिळत राहील.
त्यांची जी काय आर्थिक परिस्थिती आहे, शेतीचे तुकडे झालेत, वाटण्या झाल्यात, घरात कोणी शिकले सवरलेलं नाही, कुठे मोलमजुरीला जा, कुठे रोजाने जा, कुठं रोजंदारी मजूर म्हणून काम कर, मुलांना शिक्षण नाही, राहायला पक्कं घर नाही, शौचालय नाही, पाण्याची व्यवस्था नाही, आरोग्य सुविधा नाही. अशा या संघर्षाच्या काळात हे आरक्षण कुणबी मराठे, मराठा कुणबी, कुणबी समाजाला लाभदायक ठरायला हवं. इतर समाज घटकांना जे आरक्षण प्राप्त आहे आणि त्या आरक्षणाचा आधार घेऊन त्यांनी प्रगती साध्य केलेली आहे, त्या प्रगतीपासून वंचित ठेवण्याचं जे पातक महाराष्ट्रातल्या काही लोकांच्या हातून घडलेलं आहे, त्याची जी काय त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळायची ती योग्य वेळी मिळेल. परंतु या आरक्षणाच्या निमित्ताने विविध लोकांनी मराठा समाजाबद्दल असणारा द्वेष, मराठा समाजाबद्दल मनात असलेली एक दुश्मनीची भावना, एक शत्रुत्वाची भावना किंवा त्यांच्या मनात जे वखवख व मनातले जे भावना होत्या द्वेषाच्या, त्या भावना प्रकट करण्याची संधी आपण समाज माध्यमावर असेल किंवा इतर काही मुद्रित माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमामधून लोक व्यक्त होताना आपण पाहत आहोत. म्हणजे ज्या समाजाने एकेकाळी सर्व 12 बलुतेदार, अलुतेदार या सगळ्यांना आपल्या पंखाखाली सामावून घेतलं होतं, त्यांचं संरक्षण केलं होतं, त्यांना नेतृत्व दिलं होतं, त्यांच्या उदरनिर्वाहाची काळजी घेतलेली होती, त्या नेतृत्वाच्या समाजाला आज बाकीचा सगळा समाज झिडकारत आहे, दूर लोटत आहे. तुम्ही आमच्यात नको, तुम्ही आमचे कोण आहात, आमचा तुमचा संबंध नाही, आम्हाला आमची जी हक्काची संरक्षक अशी क्षेत्र जागा मिळाली आहे त्याच्यात तुम्ही यायचं काय कारण नाही, कारण तुम्ही उच्चवर्णीय आहात, तुम्ही सवर्ण आहात, तुम्ही खुल्या वर्गातील आहात आणि तुम्ही नेहमीच आमच्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळे आज तुमची जी अवस्था झालेली आहे ती अत्यंत चांगली आहे, ती योग्य आहे आणि तुमची अशीच अवस्था व्हायला हवी, अशी मुक्ताफळं काही लोक समाज माध्यमातून उधळत आहेत. काही लोक असं बरळत आहेत की आम्हीच यांना इतर मागासवर्गीय घटकामध्ये जाण्यापासून रोखले, कारण हे उच्चवर्णीय आहेत आणि त्याचा अभिमान ते बाळगत आहेत.
काही लोक समाज माध्यमातून असं म्हणत आहे की ह्यांच्या लोकांनी आमच्या पूर्वजांवर अन्याय अत्याचार केले, यांनी दारू असेल ह्याच्यामध्ये जमिनी विकत वाया घालवल्या, बायका नाचवल्या, अशा पद्धतीने यांच्या या हालाला हाल जे आज होत आहेत त्याला तेच जबाबदार आहेत आणि ह्यांनी आमच्या समाजावर चिखलफेक करू नये, नाहीतर ह्यांचे आम्ही आणखी वाईट हाल करू, अशा पद्धतीचं काय काय लोक बोलतायत. ह्याच्यापेक्षाही वाईट साईड आला असेल, तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल, कानावर तुमच्या पडला असेल, हे महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की आपण ज्या समतेला, ज्या समानतेला, ज्या समतानिष्ठ समाजाची अपेक्षा करत आहोत त्याला छेद देणारं विसंगतीपूर्ण असं वर्तन समाजाकडून घडत आहे. मुळात इतर मागासवर्गीय घटकांना ज्या पद्धतीने 1991, 92, 93 या काळात आरक्षणाचा लाभ देण्यात आला, तडकाफडकी GR काढून त्याची अंमलबजावणी करण्यात आली, त्याच्यानंतर मंडल आयोगाच्या नावाखाली तो लागू करण्याच्या नावाखाली जो काही घोळ घालून गरीब अल्पभूधारक अशा गरजवंत मराठा समाजाला त्यांच्या हक्कापासून डावलण्याचं पातक ज्यांनी केलं आहे त्यांच्या पुढच्या पिढ्यांना मराठा समाज वारंवार जाब विचारणार आणि त्यांना मतदान किंवा मतपेटीच्या माध्यमातून जी काही शिक्षा करायची किंवा बक्षीस द्यायचं हे समाज ठरवेल. परंतु आपली न्यायाची, आपली समतेची, आपली जनकल्याणाची, आपली बहुजन हिताय बहुजन सुखाय ही जी भावना आहे ती किती फसवी, ती किती आतल्या गाठीची, ती किती पाखंडी वृत्तीची आहे हे आज मराठा समाजातल्या सर्व लोकांनी लक्षात घेण्याची गरज आहे. तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आपले म्हणून विश्वास टाकला त्यांनी केसाने तुमचा गळा कापलेला आहे, त्यांनी गोड बोलून तुमच्या मानेवरून सुरी फिरवलेली आहे. तुमच्या हक्काचं, तुम्ही ज्याच्यासाठी पात्र आहात, पात्र ठरू शकला असता अशी सगळी व्यवस्था करायची ज्यांच्याकडे सोय तजवीज होती त्यांनी त्यावेळेस तुमच्याकडे पाठ फिरवून तुमच्यापासून दूर जाणं आणि दुसऱ्या कुणाच्या तरी पदरात तुमच्या हक्काचं माप घालण्याचं अत्यंत कटू, कुटील, कपटी असं समाजकारणाच्या नावाखालचं राजकारण केलेलं आहे. हे आता तरी तुमच्या लक्षात यायला हरकत नाही. तुम्ही आता तरी डोळे उघडताल अशी मला एक अंधुकशी आशा वाटते.
कोणीही समतेच्या बाजूने नाही, कोणीही समानतेच्या बाजूने नाही. तुम्ही जरी भूतकाळात तुमच्या घासातला घास काढून 18 पगड जातींना खाऊ घातला असेल तरी ते आज तुम्हाला त्यांच्या ताटात वाटेकरी होऊ द्यायला तयार नाहीत. असं कोणी म्हणायला तयार नाही की ठीक आहे, मराठा समाजालाही OBCमध्ये येऊ द्या, जो स्पर्धा करेल, जो स्पर्धा जिंकेल तो स्पर्धेत पुढे जाईल. म्हणजे ही जी भीती घालण्यात येत आहे की हे जर आपल्यात आले तर आपल्याला स्पर्धा वाढेल आणि आपल्या हक्काच्या सगळ्या जागा निघून जातील, ही भीतीच मुळात निरर्थक आहे. आणि ही जी भीती आहे, ह्या भीतीच्या अनुषंगाने ज्या जागा उपलब्ध आहेत त्या तुम्ही योग्य पद्धतीने न्यायिक मार्गाने मिळवलेल्या नाहीत. एका रात्री GR काढून त्या जागा घशात घातलेल्या आहेत, जो गरीब मराठ्यांचा हक्क होता. त्यामुळे आमच्यात वाटेकरी नको, त्यांना त्यांचं परस्पर दुसरं काय देता आलं तर द्या, आम्ही काय आमच्या आतला घास काढून तुम्हाला देणार नाही. काही लोक तमिळनाडू सरकारने 76% आरक्षण दिलं आहे, आरक्षणात वाढ करायची असेल तर ते अधिकार केंद्राला आहेत, सध्याच्या राज्य शासनाने केंद्र शासनाकडे जावं, असं काय काय ज्ञान पाजळत आहेत. त्यांची अक्कल किती आहे किंवा काय ज्ञान आहे हे आपण भानगडीत पडायला नको. सांगायचा मुद्दा एवढाच की आता डोळे उघडा, कुणावर विश्वास ठेवायचा याचा विचार करा. तुम्हाला कुणीही वाटेकरी करून घेणार नाही. भले तुमच्या मनात अलुतेदार, बलुतेदार, 18 पगड जाती यांच्याबद्दल कणव असेल, माया ममता स्नेह असेल, भूतकाळात तुम्ही त्यांच्यासोबत चांगली कामगिरी केली असेल, परंतु आता काळ बदलला आहे. आता संविधानिक मार्गाने त्यांना अधिकार प्राप्त झालेत, त्यांना घटनादत्त आरक्षण आहे, त्या आरक्षणाचा लाभ घेऊन त्यांनी आपली आर्थिक सामाजिक परिस्थिती सुधारलेली आहे. मराठा समाज हा जरी मागे मोठा जमीनधारक होता तरी जमिनीच्या वाटण्या झाल्यात, मुलांना शिक्षण नाही, चांगली नोकरी नाही, त्यामुळे शेतीतून चांगलं उत्पन्न नाही, बेभरोशाचं हवामान, बेभरोशाची बाजारपेठ, यामुळे शेतकरी कुटुंबावर आघात झालेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ह्याच्यातून मार्ग काढणं त्याला सुचत नाही, म्हणून ते आपल्या आरक्षणाची मागणी घेऊन आले होते. ज्यावेळी OBC आरक्षण मिळायची वेळ होती त्यावेळी मराठा समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आलेला आहे, मराठा समाजाचा विश्वासघात केलेला आहे. अशा विश्वासघातकी लोकांना ओळखा, तुमच्या हक्काचे दोन घास दुसऱ्याच्या पदरात टाकणाऱ्या लोकांना ओळखा. ते दोन घास आपल्या पदरात घेऊन आज मराठ्यांना बोल लावायला, मराठ्यांना दोषारोपण करायला, मराठ्यांबद्दल हिणकस भावना दाखवायला, मराठे आमच्या प्रगतीवर जळतात असं म्हणजे असं घाणेरडं बोलायची ज्यांची धाडस अशा लोकांच्या अंगीत येतं, अशा सगळ्यांना ओळखा. कोणीही तुमचं नाही हे लक्षात घ्या.
आपण जे बंधुभाव म्हणतो, आपण जी समानता म्हणतो, सगळ्यांकडे बंधू भगिनी या न्यायाने पाहण्यास आपल्याला विविध ध्येय धोरणं, पुस्तकं सांगतात, ते काहीही खरं आज या मराठा आंदोलनाच्या निमित्ताने दिसून आलेलं आहे. कारण कुणी तुम्हाला बंधू भगिनी मानतच नाही, कुणी तुम्हाला तुमच्यातलं मानतच नाही. उलट तुमच्याबद्दल समाजाच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये, समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये, समाजाच्या प्रत्येक वर्गामध्ये, क्लास ज्याला आपण म्हणतो, अत्यंत द्वेषाची, टोकाची, हिणकस, वाईट साईट अशी भावना आहे, ती व्यक्त झाली या निमित्ताने. हे एक बरं झालं, जेणेकरून तुम्हाला ओळखता येईल की तुमच्याबद्दल बाकीच्यांचं काय मत आहे, तुमच्याबद्दल समाजाच्या मनात किती टोकाचा द्वेष, शत्रुत्व आणि हीन भाव लोपला आहे, हे या निमित्ताने उघड झालं. त्यामुळे यापुढे वागायचं कसं, समाजात वावरायचं कसं, हे मराठा समाजाने त्याच्यावर विचार करून काम करण्याची वेळ आली आहे, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. आजही सांगतो, आमच्या मनात कोणाबद्दलही द्वेषाची, जळण्याची, असमतापूर्ण वागणूक वगैरे वगैरे असं काही नाही. आम्ही जी घालून दिलेली विचार पद्धती, संस्कार पद्धती आहे, परंपरा पद्धती आहे, त्याचे पालन करणारे माणसं आहोत आणि आम्ही याबद्दल कशाचाही कोणाचाही दाखला देणार नाही. कारण असा कोणाचाही कशाचाही दाखला देऊन त्यांचा त्यांच्या विचारांना तोंडघशी पाडण्याचं काम मराठा व्यतिरिक्त इतर समाजाने या मराठा आरक्षणाच्या निमित्ताने वृत्तपत्र असतील, मुद्रित माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमं आणि समाज माध्यमातून केलेले आहेत. त्यांनी जी मुक्ताफळे आणि रंग उधळलेले आहेत ते आमच्यासमोर आलेले आहेत. तरीही आमच्या मनात त्यांच्याबद्दल कुठलीही कटुतेची भावना नाही, कारण आम्ही विचारांचे पाईक आहोत आणि ते पालन आम्हाला सनातन धर्मामधून परंपरागत पिढ्यानपिढ्या आमच्यामध्ये झिरपलेलं आहे. त्यामुळे आम्ही कसलाही दाखला देणार नाही, कसलंही कोणाचं उदाहरण देणार नाही, कसलंही कोणाचं नाव घेणार नाही. ह्या नोटवर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जयोस्तु मराठा. धन्यवाद.